हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे अख्खी मसूरची उसळ. तर ते कसं बनवणार आहे त्यासाठी तुम्हाला पूर्ण ब्लॉग बघायला लागेल. तर चला मग मी उसळ बनवायला सुरुवात करते. मसूरच्या उसळसाठी घेतलेले आहेत अख्खे मसूर. तर हे मी अख्खे मसूर घेतलेले आहेत आणि ह्याला मोड आलेले आहेत. मी 2 दिवस अगोदर ह्याला भिजवून ठेवलं होतं मसूरला, त्याला छानपैकी मोड आलेले आहेत. आणि एक बटाटा घेतला आहे, त्याचबरोबर घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि मिरची. कांदा, टोमॅटो, मिरची बारीक चिरून घेतलेलं आहे. आणि हे मी हिंग घेतलेलं आहे. तर मी हिंग दुसरं वापरते, पण ते नव्हतं म्हणून मी हे वाला आता वापरते. आणि त्याचबरोबर मसाले घेतलेले आहेत, लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर, हळदी, राई, जिरा. तर आता मी कुकर घेतलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला दुसरं भांडंसुद्धा घेतलेलं आहे. आता कुकरमध्ये मी तेल घातले आणि ह्यामध्ये सुद्धा तेल घातलेलं आहे. तर आता मी कुकरमध्ये जिरं घालून घेते आणि यामध्ये राई, जिरा या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी कुकरमध्ये हिंग घालून घेते. थोडंसं हिंग घालून घेतले. आता यामध्ये मी हे मसूर घालून घेते. त्याला 1-2 शिट्टी कुकरला देऊन शिजून घ्यायचं आहे. जास्त नाही शिटी द्यायचे, कारण ते भिजवलेले तर लगेच शिजेल. त्याचबरोबर मी बटाटे सुद्धा घालते. आता त्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेते आणि पाणी घालून शिजून घ्यायचं. थोडंसं पाणी घातलंय. आता या भांड्यामध्ये राई, जिरं घालायचं, त्यानंतर कढीपत्ता आणि कांदा घालून घ्यायचा. कांद्याला तेलामध्ये परतून घ्यायचं, त्यानंतर टमाटर घालायचं. त्यामध्ये आता मी थोडंसं हिंग घालते यामध्ये. आता कांदा सुद्धा लाल झालेला आहे, त्यामध्ये आता मी टमाटर घालून घेते. त्याचबरोबर मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ पहिले 1 चमचा मी घातलं होतं कुकरमध्ये, तर आता मी अर्धा चमचा मीठ घातलं आहे. आता याला थोडा वेळ शिजवायला ठेवूया.
कुकरला 2 शिट्या झालेल्या आहेत, तर मी गॅस बंद करते. दुसरी वस्तू ॲड केलेली आहे गोडा वाटण, गोडा मसाला म्हणजे भाजलेला मसाला आहे. यामध्ये मी कांदा आणि खोबरं भाजून त्याचं वाटण करून घेतलेलं आहे आणि आलं आणि लसूण हे सर्व घालून वाटून घेतलेलं आहे भाजून. तर त्याचा हे मी गोडा वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता टमाटर शिजले की नाही ते बघूया. तर टमाटर छानपैकी शिजलेलं आहे. आता यामध्ये मी लाल तिखट मसाला घालून घेते आणि बाकीचे सर्व मसाले सुद्धा घालून घेते. जेव्हा कडधान्याची भाजी आपण बनवतो तर अशा पद्धतीने बनवायची आहे. मी लाल तिखट मसाला घालून घेते. आला लसूणची पेस्ट मी अलग करून घातलेली नाही आहे, कारण भाजलेल्या वाटणामध्ये आला लसूण आहे म्हणून मी त्यामध्ये आता घातलेली नाही आहे. अगर तुम्हाला घालायचं तर घालू शकता लसूण किंवा आला लसूणची पेस्ट, पण या वाटण्यामध्ये सर्व काय आहे. छानपैकी तेलामध्ये परतून घ्यायचं. आता बाकीचे सर्व मसाले घालायचे. आता यामध्ये मी हे भाजलेलं वाटण आहे ना, गोडा वाटण, ते घालून घेते. मसाल्याला तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचं. आता याला थोडा 5 मिनिटासाठी शिजवायला ठेवते. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि झाकण लावून घेते. आता बघूया मसाला झाले की नाही झाले. वाटण सुद्धा छानपैकी झालेलं आहे. आता मी हे कुकर झाले की नाही बघूया. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे उसळसाठी, रस्सा वाढवायसाठी. तर हे कुकर झाले की नाही बघूया. 2 शिट्यामध्ये छानपैकी शिजलेलं आहे मसूर, पाहू शकता किती शिजले आणि बटाटा सुद्धा शिजलेला आहे. आता हे या ग्रेव्हीमध्ये घालून घेते, ग्रेव्ही नाही मसाल्यामध्ये.
छानपैकी झालेली आहे मसूरची उसळ. तुम्ही पण तुमच्या घरी अशा पद्धतीने बनवून बघा, मस्त छान झालेलं आहे. आता यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर घालते आणि 2 मिनिटासाठी ठेवायचं. आणि हा पाणी आहे ना गरम पाणी, तो सुद्धा घालून घेते. यामध्ये तुम्ही सोयाबीनसुद्धा घेऊ शकता. सोयाबीन बी छान लागतं यामध्ये. आता याला झाकण लावून घेऊया. 2 मिनिटासाठी शिजवायला ठेवायचं आहे. आता मी याचं झाकण काढून बघते. तर छानपैकी झालेली उसळ पाहू शकता इथे किती छानपैकी झालेली आहे उसळ. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालते. आता तुम्हाला ही उसळ मी काढून दाखवते एका भांड्यामध्ये. आणि पटापट रेसिपी बघा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर पटकन करून टाका आणि कमेंटसुद्धा करा. कमेंट केल्यानंतर मला कळेल की कोणी कोणी माझी रेसिपी पाहिली आहे, तर कमेंट जरूर करा प्लीज. आता गॅस बंद करून घ्यायचा. तर यामध्ये मी भाजी तुम्हाला काढून दाखवते. भाजी, रस्सा किंवा उसळ काही बोलू शकता. कडधान्याचा रस्सा पण बनवतो, त्याला पण उसळच बोलतो, कारण ते उसळच असते. तसं पैकी झालेले उसळ. आता यामध्ये थोडंसं कोथिंबीर घालते. तर गाईस, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.